A B K news twenty four, आवाज जनतेचा.
महायुतीला एक हाती सत्ता मिळाल्यामुळे पुन्हा एकदा महायुती सरकार नव्यानं स्थापन होऊन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले असून लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ घातलेला आहे. त्यामुळे सलग वीस बावीस वर्षांच्या कालखंडानंतर यंदाच्या मंत्रिमंडळात तरी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं वाशिम जिल्ह्यातील कोणत्याही आजी माजी विधान परिषद किंवा विधानसभा आमदाराचा मंत्रिमंडळात समावेश करून पालकमंत्री पदाची धुरा जिल्ह्यातील रहिवासी असणाऱ्या आमच्या हक्काच्या स्थानिक आमदाराकडे सुपूर्द करण्याची आग्रही मागणी जिल्ह्यातील महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ समाजसेवक तथा विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे यांनी निवेदनाद्वारे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, पक्षाध्यक्ष अमित शाह, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. याबाबत अधिकृत असे की दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी स्थापन झालेला नवनिर्वाचित वाशिम जिल्हा हा नवीन जिल्हा आहे. पूर्वी वाशिम लोकसभा मतदारसंघ हा स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ होता. तसेच मतदारसंघात वाशिम, मंगरुळपीर, मालेगाव, रिसोड आणि कारंजा असे एकूण चार विधानसभा मतदारसंघ होते. परंतु गेल्या काही वर्षांपूर्वी झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेत वाशिम लोकसभा मतदारसंघ हा यवतमाळ लोकसभा मतदारसंघाशी जोडला गेला, तर चारपैकी एक विधानसभा मतदारसंघ कमी करण्यात आला. त्यामुळे आधीपासूनच मागासलेला असलेला हा वाशिम जिल्हा विकासापासून संपूर्णतः दुर्लक्षित राहिलेला असून जिल्ह्यातील वाशिम वगळता सर्वच तालुके हे कृषी विकास, उच्च शिक्षण आणि आरोग्य सुविधा, औद्योगिक वसाहती, उद्योग कारखाने, रोजगार निर्मिती, जलसिंचन, तीर्थक्षेत्र आणि पर्यटन विकासापासून पूर्णतः वंचित राहिलेले असून जिल्ह्याच्या सुशिक्षित बेरोजगार आणि मजूर कामगारांना आपल्या आणि कुटुंबियांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबई, पुणे किंवा गुजरातकडे धाव घ्यावी लागते किंवा उपासमारीला तोंड द्यावे लागते. विशेष म्हणजे जिल्ह्यात दिग्गज राजकीय नेते असतानाही गेल्या वीस बावीस वर्षांपासून जिल्ह्यातील आमदारांचा समावेश मंत्रिमंडळात होत नसल्यामुळे जिल्ह्याला स्थानिकचे आमदार हे आपल्या हक्काचे पालकमंत्री म्हणून मिळू शकत नसल्यामुळे जिल्ह्यातील विकासाला चालना मिळत नाही. त्यामुळे वाशिम जिल्हा हा निर्मिती होऊ नये. आज रोजी जवळजवळ वीस बावीस वर्षांपासून परर जिल्ह्यातील पाहुण्या मंत्र्यांच्या पालकत्वाखाली येत असल्यानं विकासापासून वंचितच राहत आहे. दुर्दैवानं जिल्ह्याला हक्काचा स्थानिक पालकमंत्री मिळत नाही ही जिल्ह्याच्या विकासाला अडथळे आणणारी बाब हेरून जिल्ह्यातील महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ समाजसेवक तथा विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे यांनी वाशिम जिल्ह्यातील स्थानिक विधान परिषद किंवा विधानसभेच्या आजी माजी आमदारांपैकी कुणाही व्यक्तीच्या मंत्रिमंडळात समावेश करून पालकमंत्री करण्याची आग्रही मागणी लावून धरली आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.